नमस्कार, Suhani's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आगळी वेगळी हिरव्या वाटणातील अळूवडी. ही अळूवडी बाप्पाच्या नैवेद्य थालीत बनवू शकता, तसेच उपवास सोडताना पानामध्ये लावू शकता. चवीला तर भन्नाट लागते ही अळूवडी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला अळूवडीची जी पाने आहेत ती घ्यायची आहेत. ती पहिली स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर त्यावरचे जे रेषा आहेत किंवा ते आपल्याला सोलून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जे धागे आहेत ते काढायचे आहेत, कारण या धाग्यांना खूपच खाज असते, त्यामुळे अशा पद्धतीने सोलून घ्यायचं आहे अळूचं पान. इथे दुसरं पानसुद्धा मी इथे दाखवत आहे सोलताना. अशा पद्धतीने इथे मी सर्व पाने सोलून घेणार आहे. पानाचा देठ जास्त जाड आहे, त्यामुळे इथे मी काढून घेतलेला आहे. इथे सर्व पाने सोलून घेतलेली आहेत. एका बाउलमध्ये 1.5 वाटी बेसन पीठ घालून घेते. यामध्ये तांदळाचं पीठ मी घालत नाही आहे, कारण हे घरचंच पीठ आहे. तुम्ही यामध्ये 2 चम्मच तांदळाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालणार आहे. एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी 1 इंच आलं, 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या, 5 ते 6 कमी तिखटवाली मिरची आणि 5 ते 6 तिखटवाली मिरची घेतलेली आहे आणि जास्त अशी कोथिंबीर घ्यायची आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य काढून घेते. कोथिंबीर थोडीशी जास्त घ्यायची. आता यामध्ये आपल्याला 3 चम्मच धणे घालून घ्यायचे आहेत, 2 चम्मच जिरे, पाव चम्मच हळद इथे मी घालून घेते. थोडंसं पाणी घालून हे मिक्सरमधून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. मस्त असा वाटणाला कलर आलेला आहे, हिरवागार. आता हे पिठामध्ये घालून घेते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही चिंचेचा कोलसुद्धा घालू शकता. इथे मी कोकमचं आगळ घालून घेते 3 चम्मच आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी मी घालून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी थोडंसं घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित हे आपलं बॅटर छान असं तयार झालेलं आहे. 3 ते 4 चम्मच इथे सफेद तीळ घालून घेतलेले आहेत.
व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं परतला. आता हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. एक अळूचं पान घेतलेलं आहे वडीचं, त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि पीठ व्यवस्थित असं एका हाताने लावून घ्यायचं आहे. छान असं स्प्रेड करायचं, अशा पद्धतीने लावून घ्यायचं सर्वीकडे. दुसरे पानसुद्धा त्या पानावरती लावून घ्यायचं आहे. परतला त्या पानाला थोडंसं पाणी लावायचं आणि अशाच पद्धतीने पीठ लावून घ्यायचं आहे. ही अळूवडी खायला भन्नाट लागते, चवीला तर एक नंबर लागते ही अळूवडी. नक्की एकदा करून बघा. माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आता आपल्याला अळूवडी ही फोल्ड करून घ्यायची आहे, दुमडून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूने पाने हे दुमडून घ्यायची आणि देठाच्या बाजूने सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने अळूवडी ही दुमडून घ्यायची आहे. अगदी दाबून दाबून दुमडून घ्यायची म्हणजे छान असा रोल तयार होतो. अशा पद्धतीने इथे मी 4 वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. त्याआधी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि चाळणीमध्ये आपल्याला ह्या वड्या ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने इथे मी ठेवून घेतलेल्या आहेत. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर चाळण भांड्यावरती ठेवून घेते आणि त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 20 मिनिटांसाठी छान अशी अळूवडी वाफवून घ्यायची आहे. 20 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून घेते आणि सुरीने आपल्याला चेक करायचं आहे. तर सुरी इथे क्लीन आलेली आहे, म्हणजे आपली अळूवडी छान अशी वाफलेली आहे. आता ही अळूवडी थंड करून घेते. थंड झाल्यानंतर इथे मी कापून घेणार आहे. तर थोडी मी तिरक्या आकाराने कापत आहे. तुम्हाला कोणताही आकार आवडत असेल त्या आकाराने तुम्ही कापून घ्या. गोल आकारामध्ये जरी कापलात तरीसुद्धा चालणार आहे. इथे मी अळूवडी कापून घेतलेली आहे. एका साईडला पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चम्मच तेल घालून घेते. आता यामध्ये 1 चम्मच सफेद तीळ घालून घेते. नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे, पण दिसायला खूप छान दिसते अळूवडी, त्यामुळे इथे मी सफेद तीळ घालून घेतलेले आहेत. आता यामध्ये वडी घालून घ्यायची आहे जी आपण कापून घेतलेली आहे ते. अशा सर्व वड्या इथे मी घालून घेतलेल्या आहेत आणि छान अशा पलटी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. एका बाजून शेकून घेतलेल्या आहेत आणि पलटी करून घेणार आहे इथे मी.
आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित अशा आपल्याला वड्या छान अशा शेकून घ्यायच्या आहेत. मस्त अशा दिसत आहेत. आता एका प्लेटमध्ये या वड्या काढून घेते. दिसायला तर खूप सुंदर दिसत आहेत आणि चवीला तर एवढ्या भन्नाट लागतात या वड्या. एकदा नक्की ट्राय करून बघा. गणपती बाप्पाच्या नैवेद्य थालीमध्ये किंवा तुम्ही उपवास सोडताना या पानामध्ये वड्या लावू शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.